पाहताय चारच्या बातम्या. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. पहलगाम हल्ल्याचा तपास करणारी एनआयए जम्मू काश्मीरमध्ये ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसतंय. जम्मू काश्मीरमध्ये एनआयएनं हुरियत नेत्यांच्या ठिकाणांवर छापेमारी केली आहे. शंभरहून अधिक ठिकाणी एनआयएनं कारवाई केल्याचं कळतंय. त्यामुळे जम्मू काश्मीरातनं एक मोठी बातमी आत्ताची म्हणावी लागेल. जम्मू काश्मीरात हुरियत नेते जे आहेत त्यांच्या घरांवरती छापे टाकण्यात आलेत. एनआयएकडनं हे छापेमारी करण्यात आली आणि शंभरहून अधिक ठिकाणी एनआयएनं कारवाई केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये ॲक्शनला सुरुवात झाली आहे. या कारवाईतनं बरीच माहिती हाती लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुळात दहशतवाद्यांना रेकी करण्यास कोणी मदत केली त्याचाही सुगावा या छापेमारीतनं लागू शकतो. एनआयए प्रमुख सदानंद दाते आज स्वतः पहलगाममध्ये दाखल झाले. दहशतवाद्यांनी जिथे हल्ला केला त्या घटनास्थळाची सदानंद दाते पाहणी करतायत. एनआयएच्या पथकानं कालही बैसरन व्हॅलीमध्ये पाहणी केली होती. संशयितांची दिवसभर चौकशी करण्यात आली. भारताला पहलगाम हल्ल्यात मोठे पुरावे मिळाले. एनआयएचं पथक आज पुन्हा बैसरण खोऱ्यात दाखल झालंय आणि तिथंही चौकशी केली जातीये, पाहणी केली जातीये. पाकिस्तानला धडकी भरवणारी बातमी आहे, कारण I N S Surat अगदी पाकिस्तानच्या वेशीवर दाखल झाली आहे. कराची बंदरापासून फक्त सातशे किलोमीटर अंतरावर I N S सुरतनं मुक्काम ठोकलाय. गुजरातच्या हाजिरा बंदरात I N S Surat सर्वसामान्यांना पाहण्यासाठी ठेवण्यात येणार आहे. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर नौदल अलर्ट मोडवर आलाय आणि कराचीपासून एवढ्या जवळ I N S Surat दाखल झाल्यानं पाकिस्तानचं धाबं दणाणलंय. इकडे पहलगाम हल्ल्यानंतर pakistan आणि भारतामध्ये तणावाचं वातावरण आहे. अशातच केंद्र सरकारनं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या सदस्यांमध्ये बदल केले. आता राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळात सात दिग्गजांचा समावेश असेल. यामध्ये गुप्तहेर खात्याचे अधिकारी, लष्कर, नौदल आणि वायुदलाच्या अधिकाऱ्यांचाही समावेश असणार आहे. सात महारथी कोण आहेत बघूयात. आलोक जोशी, आर आलोक जोशी माजी I P S अधिकारी आहेत. दोन हजार बारा ते दोन हजार चौदा दरम्यान ते रॉचे प्रमुख होते. पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयची खडानखडा त्यांना माहिती आहे. डी बी व्यंकटेश वर्मा माजी I F S अधिकारी आहेत. दक्षिण पाक विरोधात रणनीती तयार करण्यात मोठी भूमिका आहे त्यांची. पाक विरोधात रणनीती करण्यात मोठी भूमिका. एअर मार्शल पंकज मोहन सिन्हा वायुसेनेचे वरिष्ठ अधिकारी, चार हजार पाचशे तासांपेक्षा अधिक विमान उडवण्याचा अनुभव आहे.
लेफ्टनंट जनरल प्र के सिंह, नियंत्रण रेषेवर सुरक्षा लष्करी रणनीती आखण्यात हातखंडा. रेअर ॲडमिरल नौदलाचे माजी अधिकारी, अरबी समुद्रात अंतर्गत सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेचे सखोल अभ्यासक Rajiv Ranjan Verma I P S अधिकारी. मनमोहन सिंग माजी I P S अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा नीती, युद्ध धोरण आणि गुप्तवार्ता विषयात सखोल अभ्यास. पाकिस्तानची सुरक्षा यंत्रणा जवळपास आंधळी होणार आहे, कारण भारतानंच तसा डाव आखलाय. भारतानं आपल्या सीमेवर अत्यंत प्रगत अशी जॅमिंग सिस्टम तैनात केली आहे, त्यामुळे पाकिस्तानची लष्करी शक्ती मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. भारताचा प्रतिकार करण्याची किंवा मिसाईल्स डागण्याची पाकिस्तानची शक्ती मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. पाकिस्तानी सैन्याला भारताच्या हालचालीच कळणार नाहीत. कुठे निशाणा लावायचा, कसा प्रतिकार करायचा आहे हे पाकड्यांना आता कळणारच नाही, त्यामुळे त्यांची पंचायत होणार आहे. आणि अशातच भारतानं पाकिस्तानला आणखी एक दणका दिलाय. भारतानं पाकिस्तानसाठी आपलं हवाई क्षेत्र तेवीस मे पर्यंत बंद केलंय. हवाई क्षेत्र बंद केल्यानं पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होणार आहे. थायलंड, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका इत्यादी देशांमध्ये विमानं पाठवण्यासाठी पाकिस्तानला लांबचा मार्ग स्वीकारावा लागेल, त्यामुळे विमान प्रवास महागणार आहे. पाकिस्ताननं तेवीस एप्रिल रोजी भारतासाठी आपलं हवाई क्षेत्र बंद करण्याचा निर्णय घेतला होता. पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होणार आहे. थायलंड, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका प्रवासासाठी अधिकचा वेळ लागेल. विमान प्रवास महागणार आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचे धागेदोरे एनआयएच्या हाती लागलेत. यामध्ये दहशतवाद्यांनी नेमके कोणते कोड वापरले आणि आता दहशतवाद्यांच्या आकांचा कसा बुरखा फाडला जाणार आहे पाहूया.
दहशतवाद्यांच्या टूल किटचा भांडाफोड. काय आहे दहशतवाद्यांची डेड ड्रॉप पॉलिसी? दहशतवाद्यांचा कोड भारताच्या हाती. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा एजन्सीजनी शोध मोहीम राबवली. त्यात दहशतवाद्यांचा कच्चा चिठ्ठा समोर आलाय. दहशतवाद्यांनी हल्ल्यापूर्वी केलेल्या टूल किटचे धागेदोरे भारताच्या हाती लागले आणि यामध्ये आपल्या आकांशी बोलण्यासाठी डेड ड्रॉप पॉलिसीच्या माध्यमातून दहशतवादी कोडवर्डचा वापर करायचे, त्याची माहिती एनआयएच्या हाती लागली. मात्र हे कोडवर्ड काय होते पाहूया.
बिझी, काही कारणामुळे हत्यार आणि इतर वस्तू पोहोचवणं शक्य नसल्यास वापरला जाणारा कीवर्ड. खतरा, शस्त्र पोहोचवण्यास अडचण किंवा निश्चित ठिकाणी जाणं टाळण्यासाठीचा कोड. ड्रॉप, प्लॅननुसार साहित्य योग्य ठिकाणी पोहोचल्यास ड्रॉप कोडचा वापर. पिक्डअप, प्लॅननुसार साहित्य सुरक्षितपणे उचलल्यास वापरला जाणारा कोड. पाकिस्तानची दहशतवादी संघटना लष्कर ए तैयबाची एक विंग तहरीक ए पशबाननं पहलगाम हल्ल्यासाठी टूलकिट तयार केलं आणि त्याला डेड ड्रॉप पॉलिसी असं नाव देण्यात आलं होतं. एवढंच नाही तर सिक्रेट मिशन असल्याचं सांगत अनोळखी लोकांना कोडवर्डनं जोडून देत मिशनवर पाठवण्यात आलं. याच पॉलिसीनुसार दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये नंगानाच करत सव्वीस भारतीयांची हत्या केली. मात्र या मिशनपूर्वी दहशतवाद्यांनी सहकाऱ्यांना कोणती खबरदारी घेण्यास सांगितलं होतं पाहूया. हिंदू रीतिरिवाजांनुसार कपडे परिधान करण्याचे आदेश, प्रवासादरम्यान इस्लामी वेशभूषा टाळण्याचे निर्देश, साहित्यात धार्मिक वस्तू ठेवणं टाळा, अत्तरऐवजी परफ्यूमचा वापर करा, वायरलेसवर बोलताना टीव्हीचा आवाज मोठा करा. सुरक्षा यंत्रणा, मीडिया आणि स्थानिकांना लपण्यासाठी दहशतवादी अशा कोडवर्डचा वापर करून नंगानाच करतात. आता एनआयएसह इतर गुप्तचर संस्था दहशतवाद्यांचे कोडवर्ड शोधून त्यांच्या आकांनाही यमसदनी पाठवणार हे निश्चित आहे. Bureau report, Saam T V news.
Jammu काश्मीरच्या पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या तपासात मोठे खुलासे झालेत. दहशतवादी हल्ल्यापूर्वीच सात दिवस आधीच म्हणजेच पंधरा एप्रिलपासून पहलगाममध्ये दाखल झाल्याचं एनआयएच्या तपासात समोर आलंय. तसंच त्यांच्या निशाण्यावर पहलगामसोबतच इतर चार प्रमुख पर्यटन स्थळं असल्याचं समजतंय. बैसरन व्हॅली, आरू व्हॅली, पहलगाममधील अम्युजमेंट पार्क आणि बेताब व्हॅली दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होती. मात्र पहलगाम सोडून इतर ठिकाणी सुरक्षा कडक असल्यानं त्यांनी हल्ला टाळलाय. पहलगाम हल्ल्याच्या तपासात आणखी काय धक्कादायक खुलासे झालेत पाहूया. हल्ल्याच्या सात दिवस आधीच दहशतवादी पहलगाममध्ये पोहोचले होते. दहशतवाद्यांकडून सात दिवसांपूर्वीपासूनच हल्ल्याची तयारी सुरू होती. एकाच वेळी चार ठिकाणी हल्ल्याचा प्लॅन होता. Baisaran, Aru valley, amusement park, Betaab व्हॅलीमध्ये recce करण्यात आली होती. दहशतवाद्यांनी सुरक्षा अधिक असल्यानं इतर तीन ठिकाणी हल्ला टाळला.
भारताच्या लष्करी कारवाईच्या भीतीनं पाकिस्तानला चांगलाच घाम फुटलाय. पाकिस्तानी लष्कर आणि I S आयनं भारताचा शत्रू हाफिज सईदला कडेकोट सुरक्षा पुरवली आहे. हाफिज सईदच्या घराबाहेर पाकिस्तानी सैनिक तैनात करण्यात आलेत. चार किलोमीटरपर्यंत सीसीटीव्हीतून नजर ठेवण्यात येते. याशिवाय ड्रोनही पाळत ठेवण्यात येत आहेत. पाकिस्तानी लष्करानं हाफिजला कुठेही न जाण्याच्या कडक सूचना दिल्याची माहिती आहे. लष्कर ए तोयबाचा संस्थापक हाफिज सईद दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड आहे. संयुक्त राष्ट्रांनी त्याला जागतिक दहशतवादी घोषित केलंय. पाकिस्तानचे पंतप्रधान भारताला घाबरलेत. shahbaz sharif यांना भारतीय सैन्याची भीती वाटतेय. भारताचा राग कमी करा अशी मागणी शरीफ यांची अमेरिकेकडे, तसंच अमेरिकेनं भारताविरोधात भूमिका बदलण्याचीही मागणी केली आहे. shahbaz sharif यांनी अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री marko rubio यांच्याशी चर्चा केली. पाकिस्तानचे पंतप्रधान shahbaz sharif यांना भारताची भीती आहे. भारताचा राग कमी करावा shahbaz sharif यांची अमेरिकेकडे मागणी. जागतिक स्तरावर भारत pakistan संबंधात तणाव वाढण्याची शक्यता, त्यामुळे अमेरिकेनं भारताविरोधात भूमिका बदलण्याची केली मागणी. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्री marko rubio यांच्यासोबत चर्चा. भारत pakistan युद्ध भडकण्याची चिन्ह असतानाच पाक लष्कर प्रमुखाच्या पायाखालची जमीन सरकली आहे. पाक सैन्यानं लष्कर प्रमुखांविरोधातच बंडाचा झेंडा फडकवलाय. मात्र पाक सैन्य एवढं का बिथरलंय बघूया.
युद्धाच्या भीतीनं पाकिस्तानची घाबरगुंडी. मुनीर पसार, लष्कर बेजार. मुनीर विरोधात पाक सैन्याचा बंडाचा झेंडा. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानची नाकेबंदी करण्यासाठी भारत सरकार ॲक्शन मोडवर आलंय. त्यामुळे पाकिस्तानच्या पायाखालची जमीनच सरकली. पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीरचं कुटुंब देश सोडून पळालाय, तर घाबरलेला मुनीर युद्धाच्या भीतीनं उंदरासारखा एका बंकरमध्ये लपून बसलाय. त्यामुळे पाकिस्तानी सैन्यानं मुनीर विरोधात बंडाचा झेंडा फडकवलाय. तब्बल पाच हजार जवानांनी राजीनामा दिल्याचं म्हटलं जात आहे. बारावी कोर क्वेटा पाचशे वीस सैनिकांचा राजीनामा. फोर्स कमांड नॉर्दर्न एरिया तीनशे ऐंशी सैनिकांचा राजीनामा. कोरमंगला पाचशे पन्नास सैनिकांचा राजीनामा. बहात्तर तासात चौदाशे पन्नास सैनिकांकडून वर्दीचा त्याग. चौदाशे पन्नास पैकी सहाशे जण अधिकारी दर्जाचे. अजून तर युद्धाचं नावही भारतानं घेतलेलं नाही.
हवाई दल फक्त सरावच करताय, तर नौदल सुद्धा आपला नेहमीचा युद्धाभ्यास करताय. मात्र त्याआधीच पाकिस्तानी सैन्याची घाबरगुंडी उडाली आहे. मात्र घाबरलेलं सैन्य राजीनाम्यासाठी कोणती कारणं देत आहे तेही पाहूया. कमांडरचे वारंवार बदलणारे आदेश, मानसिक थकवा, कुटुंबाचा वाढता दबाव. तर पहलगाम हल्ल्यासाठी पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी असीम मुनीरला जबाबदार धरायला सुरुवात केली. मात्र पाकिस्तानी सैन्यात हा भयकंप का माजलाय? युद्धासाठी पाक सैन्याची तयारी नसतानाही असीम मुनीर बरळला खरा, पण त्यानंतर भारताची युद्ध सज्जता पाहून पाकिस्तानी सैन्याची भंबेरी उडाली आहे. कारण त्यांना माहिती आहे की समोर सशस्त्र भारत आहे, ज्यानं सलग चार युद्धांमध्ये पाकिस्तानचे मनसुबे अगदी धुळीला मिळवले. त्यामुळे युद्ध सरावाचा ट्रेलर पाहून पाकिस्तानी लष्कर युद्धाआधीच नांग्या टाकणार एवढं मात्र निश्चित. Bureau report, Saam T V news.
Bharat Pak सीमेवरती तणावाचं वातावरण आहे आणि दुसरीकडे पाकिस्तानी सैनिक आणि पोलिसांचा एक व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये पाकिस्तानी सैनिक पोलिसांबरोबर भर रस्त्यात राडा करत असल्याचं दिसतंय. या व्हिडिओत पाकिस्तानी सैनिकांवर काही लोक संताप व्यक्त करताना दिसतायत. तुम्ही इथं काय करताय, इथं टाइमपास करण्यापेक्षा काश्मीरला जा असं सांगताना दिसतायत.
اشاره مه کوه، میدان جوړ، میدان بناو.
तर इकडे पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून सलग सातव्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय, यामुळे सीमेवर तणाव वाढतोय. कुपवाडा, उरी, अखनूरमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार झालाय. भारतीय लष्करानंही या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलंय. घुसखोरीचे कट उधळून लावण्यासाठी आणि दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी लष्कर पूर्णतः सतर्कता बाळगून आहे. कृष्णा घाटी सेक्टरमध्ये सुरुंगस्फोट, गोळीबार एक एप्रिलला. बावीस तेवीस एप्रिलमध्ये पाकिस्तानकडून नियंत्रण रेषेवरती तट्टापाणी आणि सेक्टर पूंछमध्ये गोळीबार. कुपवाडातील लिपा सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडनं गोळीबार झालाय. पाकिस्तानी सैन्याकडून एलओसीवरील विविध चौतीस क्षेत्रांवर गोळीबार. उत्तर काश्मीरमधील कुपवाडात लिपा सेक्टरमध्ये गोळीबार. कुपवाडातील टीएमजी रामपूर सेक्टरमध्ये लष्कराच्या चौक्यांवरून गोळीबार.
कुपवाडा बारामुल्लातील नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्याकडनं गोळीबार. एकोणतीस एप्रिल. तीस एप्रिलला पुन्हा नौशेरा, सुंदरबनी, अखनूर सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून गोळीबार करण्यात आला. एक मे कुपवाडा, उरी आणि अखनूर भागात पुन्हा गोळीबाराच्या घटना. पाकिस्तानांना तुम्ही भारतासोबत पंगा घेऊ नका, तुम्ही मलेरियाचं औषधही बनवू शकत नाही, चीनकडे देश गहाण ठेवलाय, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, अशा शब्दात ओवेसींनी पाकिस्तानची धुलाई केली आहे.
pakistan में तुम एक मलेरिया की दवा नहीं बना सकते, तुम एक मोटरसाइकिल का टायर तैयार नहीं कर सकते. भारत बहुत आगे है, भारत से पंगा मत लो. अल्लाह का शुक्र है कि हमारे बुजुर्ग नहीं गए वहां पर, वरना इन पागलों को हमको देखना पड़ता. जो लोग गए उनको बर्दाश्त कर रहे हैं. हमको pakistan से कभी मतलब था ना कभी रहेगा. अरे ये तुमको शर्म नहीं है कि तुम तुम्हारे मुल्क को चीन के पास गिरवी कर दी हो और तुम इस्लाम की बात करते हो?
भारत pakistan दरम्यान वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री marko rubio यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान shahbaz sharif यांना फोन करून खडेबोल सुनावले. दोषींवर कारवाईसाठी पाकिस्ताननं भारताला मदत करावी, हल्ल्याच्या चौकशीत भारताला सहकार्य करावं अशी भूमिका अमेरिकेनं घेतली आहे. भारत पाकिस्तानला तणाव कमी करण्याचं आवाहनही अमेरिकेनं केलंय. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाबद्दल कतार, सौदी अरेबिया आणि कुवेत यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. तिन्ही देशांनी दोन्ही बाजूंना संयम बाळगण्याचं आणि राजनैतिक मार्गानं संकट सोडवण्याचं आवाहन केलंय. कतार, सौदी अरेबिया आणि कुवेत यांनी काय म्हटलंय पाहूया. भारत आणि पाकिस्ताननं संयम बाळगावा. आंतरराष्ट्रीय संकट आणि वाद सोडवण्यासाठी संवाद हा सर्वोत्तम मार्ग आहे. राजनैतिक मार्गानं वाद मिटवावा. दोन्ही देशांनी तणाव कमी करून वाद टाळावा. भारत पाकिस्ताननं राजनैतिक मार्गानं वाद मिटवावा. दोन्ही देशांनी नागरिकांच्या कल्याणासाठी प्रयत्न करावा. भारत आणि पाकिस्तानमधील तणावावर लक्ष ठेवून आहोत. दोन्ही देशांमधील समस्या सोडवण्यासाठी संवाद ठेवा.
इकडे पहलगाम हल्ल्यासंदर्भातील तिन्ही याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळल्या आहेत. याचिकाकर्त्यांना सुप्रीम कोर्टानं फटकारलंय. संवेदनशील प्रकरणात जबाबदारीनं वागा असं कोर्टानं म्हटलं. हल्ल्याची निवृत्त न्यायाधीशांकडून चौकशी करण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. पाकिस्तानचं काही खरं नाही, कारण युद्धनौकांनी भारत सज्ज आहे. मात्र भारताच्या ताफ्यात पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून नष्ट करणाऱ्या कोणत्या युद्धनौका आहेत, विनाशिका आहेत, पाहूया. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं संरक्षण क्षमता मजबूत करण्यासाठी वेगानं काम सुरू केलंय. त्यात भारत फ्रान्ससोबत करार करून राफेल एम खरेदी करणार आहे. मात्र राफेल मरीनपेक्षा विध्वंसक फायटर जेट आणि शस्त्र भारताकडे आहेत. नौदल, भारतीय लष्कर आणि हवाई दल यांची शस्त्रसज्जता परकीय सत्तांना अचंबित करणारी आहे. त्यामुळे भारताकडील विध्वंसक शस्त्र कोणती जाणून घेऊयात. Tejas M K one A fighter jet लांबून शत्रूवर हल्ला करण्यास सक्षम. हवेत इंधन भरण्याची क्षमता मिशन कालावधी वाढवण्यास उपयुक्त. प्रोजेक्ट सेव्हन्टीन ब्रावो युद्धनौका जमिनीवरून हवेत मारा करण्यास सक्षम. शत्रूच्या रडारपासून संरक्षण करण्यास मदत. I N S Vagsheer पाणबुडी खोल महासागरात लक्ष्यांचा मागोवा घेण्यास सक्षम. लांब पल्ल्याच्या मोहिमांसाठी योग्य. हिंद महासागरात गस्त घालण्यासाठी फायदेशीर. राफेल एम अर्थात राफेल मरीन हवेतून हवेत, हवेतून जमिनीवर आणि हवेतून समुद्रात मारा करण्यास सक्षम. नौदलाची हवाई शक्ती वाढवणारे राफेल. या फायटर जेट्स आणि युद्धनौकांमुळे भारताच्या तिन्ही दलांची शक्ती वाढली आहे. त्यामुळे भारत pakistan युद्ध झाल्यास ही क्षेपणास्त्रच पाकचा खेळ खल्लास करतील. त्यामुळे भारतानं शस्त्रसज्जता वाढवण्यावर दिलेला भर पाकिस्तानची कोंडी हवा, पाणी, जमीन यापैकी नेमकी कोणत्या मार्गानं करणार हेच पाहण्याची गरज आहे. Bureau report, Saam T V.
पुढच्या बातम्या. राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमात महिला आणि बालविकास खातं आघाडीवर असल्याचं समोर आलंय. सार्वजनिक बांधकाम विकास दुसऱ्या क्रमांकावर आहे. भाजपचे तीन विभाग टॉप पाच मध्ये आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी याच संदर्भात माहिती दिली आहे. कुठला विभाग कितव्या क्रमांकावर आहे, चला बघूया. ऐंशी गुण मिळालेत महिला बालविकास खात्याला. सत्याहत्तर पूर्णांक पंच्याण्णव म्हणजे जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के गुण. सार्वजनिक बांधकाम विभाग सहासष्ट पूर्णांक पंधरा गुण. शेती विभाग, ग्रामविकास विभाग त्र्याऐंशी, परिवहन एकसष्ट, बंदरे विभाग एकसष्ट. महायुती सरकारचं शंभर दिवसांचं प्रगती पुस्तक अखेर समोर आलंय. यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मात्र तोफ डागली आहे. राज्यात एक टेकाड आणि दोन टेंगुळ असं म्हणत संजय राऊतांनी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांवर सडकून टीका केली.
पाढा वाचणं आणि प्रगती पुस्तकावर शेरा असण्यात फरक आहे. पाढे वाचायला काय झालं त्यांना? कुठे आहे महाराष्ट्र? जो महाराष्ट्राचा एक बाणा होता, कणखर, खणखणीत, हा बाणेदार, दिल्ली पुढे झुकणारा महाराष्ट्र गेल्या तीन वर्षात निर्माण झाला. हे जे सरकार, हे एक मुख्यमंत्री आणि दोन डेप्युटी सीएम जे आहेत, ही महाराष्ट्राला आलेली टेंगुळ आहेत, बरं का? एक टेकाड आहे आणि दोन टेंगुळ.